नमस्कार, मी प्रियांका, प्रियांकाच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण चटपटीत मसाला पेरू किंवा पेरूचं चाट बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पेरूचं चाट बनवण्यासाठी इथे आपण मार्केटमध्ये जो लाल पेरू मिळतो तो पेरू घेतला आहे. पेरूची वरची म्हणजे देठाकडची बाजू आणि खालची बाजू कट करून घ्यायची. पेरू आपल्याला एकदम छोट्या तुकड्यांमध्ये किंवा मीडियम साईजच्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचा आहे. छान असा आपला पेरू कट झाल्यानंतर एका मोठ्या भांड्यात आपल्याला तो पेरू काढून घ्यायचा आहे, जेणेकरून जेव्हा आपण त्यात काही मसाले किंवा काय वापरू ते आपल्याला व्यवस्थित हलवता यावं, झाकणे ठेवून असं हलवता यावं. आता यामध्ये आपण लाल तिखट म्हणजे आपल्या घरी जे लाल तिखट असतं, तांबडं तिखट, ते वापरू शकतो किंवा बेडगी मिरची पावडर वापरायची, म्हणजे कलरही येईल आणि तिखटही लागणार नाही. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि भरपूर असा चाट मसाला टाकायचा आहे. ह्या सगळे जिन्नस टाकताना आपल्याला साधारण पसरून टाकून घ्यायचेत. अक्षरशः सांगतानाही माझ्या तोंडाला पाणी येते, एवढी छान रेसिपी आहे ही. आपल्याला पेरूच्या फोडी भांड्यात टाकून वरती झाकणे टाकून उभं आडवं आपल्याला जमेल तसं सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे किंवा शेक करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपलं शेक झालं आहे, पण कुठे कुठे बेडगी मिरची पावडर व्यवस्थित पसरलेली नाही आहे, ती व्यवस्थित पसरून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपलं पेरूचं चाट किंवा मसाला पेरू तयार झाला आहे. मधल्या वेळेत किंवा जेव्हा आपल्याला काहीतरी असं चटपटीत खावंसं वाटतं त्यावेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान, खूप बनवायला सोपी आणि खायला तर त्याहून सोपी. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार, thank you. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नक्कीच सबस्क्राईब करा.